माझ्या शेडवर माझी एक नवीन गँग आली. माझी हा मिस्टरांची नाही, त्यांच्याकडे चारा डिपार्टमेंट आहे आणि हे जे डिपार्टमेंट आहे ते माझ्याकडे आहे. त्यामुळे माझी एक गँग आलेली आहे. तर तसंच बघायला गेलात तर ही बघू शकता, ही इथली ही जी मेहंदी आहे हिला म्हणजे तर कसं आहे माहिती आहे का, ही जी लहान कोकर आहेत ना ह्यांच्यासाठी आपल्यासारखा माणूस या शेडवर थांबू शकत नाही, पण त्या थंडीमध्ये ही लहान कोकर आहेत तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तसंच बघायला गेलं तर काही ना वाटतं ना की एक एक किलो खुराक द्यावा, जास्तीचा खुराक असायला पाहिजे. कारण की काही ना जर समजा असं बोललात की खुराक नका देऊ तर त्यांना पटतच नाही, त्यांना असं वाटतंय की नाही खुराकाशिवाय कसं राहणार मेंढरं. तर कसं आहे ना, आता सध्या आमची खूप गडबड चालू आहे. आता गडबड असल्यामुळे सध्या लगेच तर येऊ नका, आठ दहा पंधरा दिवसांनी आलात ना, पंधरा दिवसांनीच पकडा, पंधरा दिवसांनी आलात ना की मग तुम्ही नंतर इथे या आणि प्रत्यक्षात इथे आल्यावर बघा की इथं खुराकाची गरज आहे की चाऱ्याची गरज आहे. मुळात आपण त्यांना काय देतोय हे महत्वाचं आहे. चाऱ्यामध्ये चारा तुम्ही किती क्वालिटीचा देताय ना ते महत्वाचं आहे. खुराक किती देताय त्याच्यावर नाही, खुराकावर तर आपल्याला सहसा परवडतच नाही, पण खुराकाच्या पेक्षा चारा किती महत्वाचा आहे इथं आल्यावर तुम्हाला प्रत्यक्षात समजेल. आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये आत्ताचा जो क्लायमेट आहे ह्या क्लायमेटमध्ये ही पिल्लं आम्ही घरात नेत नाहीत काय नाही तरी शेडवर आहेत, इयालेली आहे, पण तरी पण म्हणजे एकदम जास्त थंडी असते त्या टायमिंगमध्ये इयालेली आहे, तरी तिला घरी नेलेली नाहीये त्या पिल्लांना. आता मस्त उन्हाच्या किरणाला बसलेली आहेत. आणि इकडची जी गँग आहे ती रगील गँग आहे. ही रगील गँग म्हणजे सांगत असते, हा पूर्ण पॅसेज त्यांच्यासाठी आहे, तिथे त्यांना खायला पण असतं, त्यामुळे ती दाखवत असतात, कसरत करून दाखवतात की आम्ही किती रगील आहे, आम्ही काय खातोय, आमचा आमचा जो नियोजन आहे तो कसा आहे, परफेक्टली आहे, हे सर्व दाखवत असतात इथे कसरत करून. आणि इथं सगळी मिळून असतात, कारण की आता इथे जो आपण खायला ठेवतोय त्या मोठ्या मेंढ्यांना खायला गावत नाही, त्यामुळे इथे आपण टपात ठेवतोय त्यांच्यासाठी स्पेशल. तर बघू शकता तिकडे कशी मस्ती चालली आहे, काय कसरत चाललेली आहे. ही प्रत्येकाची मागोमागे एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, हे असं चालूच असतं. आणि एक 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 आता जी नवीन गँग आहे ना ती पण आता बघा उद्या परवाकडे अशी इथे यायला शिकणार. आता तर येतेच पण अजून खायचं माहिती नाही, त्यामुळे येणार इथे खायला शिकणार. अशी एक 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 इथं मिळून आपली त्यांची मस्ती चालू असते. आणि तसंच बघायला गेलं तर आता एक म्हणजे हा आमचा शिवा, आणि हा शिवा आत्ता जर म्हणजे बघायला गेला तर कुणाला जर ब्रीडिंगसाठी न्यायचा असला ना तर परफेक्टली मेंढा आहे. पण कसं आहे अजून त्याची लांबी रुंदी हे माहित नाहीये, त्यामुळे कसं आहे माहितीये का, पण तरी पण आता त्याचा जो वजन आहे, त्याची जी बॉडी स्ट्रक्चर आहे, आमच्या ह्या जुळ्या झालेल्या आहेत ना त्याच्यापेक्षा, आता ह्या जुळ्या आहेत पण त्याच्यापेक्षा हा घट्ट आहे. कारण की हा ना मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच खायची सुरुवात केली त्याने, काफ स्टार्टर.
आणि उड्या मारतोय. मजबूतीला पण तेवढाच आहे. त्याला जे उचलण्यात आणि ह्यांच्या उचलण्यात ना, उचलल्यावर जो आपल्याला फरक जाणवतो तो लगेच ह्याच्यात समजतो आणि एकदम स्ट्रॉंगली आहे. त्यामुळे हा एक आमचा ना शिवा एकच नंबर आहे, नावासारखाच आहे तो, एकदम कडक.
आहे. तर ही जी प्राण्यांची गँग आहे ती आपली नाही आहे आजपासून. तर प्राण्यांची गँग आता मॅडमची, आपल्याच फक्त चाऱ्याचं नियोजन आणि बाकीचं नियोजन आहे. त्यामुळं कंपनीचं जे शेअर्स बोलतात ना, वाटलं जातं, तसं शेअर्स वाटलेलं आहे. तर लहान पिल्लं मुलगीला, लहान मेल मुलग्याला, मोठे सर्व फिमेल मॅडमकडे आणि चारा माझ्याकडे, असं आमच्या कंपनीचं शेअर्स झालेलं आहेत आता. आणि आता खूप सारी लोकं शेड बनवत आहेत, शेड बनवत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्या जालनावाल्या पण दादानी शेड बनवलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही. शेड बनवा, चांगल्या व्यवस्था करा, काहीही प्रॉब्लेम येत नाही, उलटं उत्तमच आहे. फक्त त्या जेवढ्या क्वालिटीचं तुम्ही शेड बनवले तेवढ्या क्वालिटीचा चारा पण बनवा. आणि जर काय म्हणजे एखाद्या दिवशी वेळ असेल कुणाकडे तर काय करायचं, बाजूच्या एखादा असं बंदिस्त असेल शेड किंवा काय, तर तिकडे एखाद्या दिवशी जाणे, पाहणे. पाहणे म्हणजे काय करायचं, त्याला मार्गदर्शन नाही करायचं बाबांनो, तर पाहायला जायचं, त्यांचे प्राणी बघायचे, आपले प्राणी पाहायचे, काय कंपॅरिझन, मग त्यांनी त्यांचे चांगले तर त्यांनी काय केलं, मग त्यांचं नियोजन कशा पद्धतीने आहे, काय त्या मेंढ्यांना किंवा या पिल्लांना ट्रीटमेंट करतात ते बघायचं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे करायचं. नाही तर काय होईल, एवढं सर्व शेडला खर्च केलेला दोन दोन आणि अडीच अडीच लाख रुपये या सर्व गोष्टीवरती पाणी फिरेल. आता काय होतं, काही लोक सांगत नाहीत काय करतात काय नाही करत, सर्व काय गोष्टी कॉपी करता येतात, सांगितलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. सर्व काही जरी कॉपी केलं ना तरी एक गोष्ट कॉपी करता येत नाही, ती म्हणजे त्याची मेमरी. आता माझ्याकडची जी काही आहे ते सर्व काही कॉपी करता येईल, सगळं काय करता येतं, पण माझ्याकडची जी मेमरी आहे ना ती कॉपी करता येणार नाही ना. तसं प्रत्येकाकडे वेगळी मेमरी असते, ती मेमरी कुणालाच कॉपी करता येत नाही. किती जरी तुम्ही काय केलं आणि समोरच्यानं जरी काय केलं तरी त्याचा काहीही फरक पडत नाही. फक्त समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. आता शेडची तर एकदम म्हणजे असलं एलिव्हेटेड हायटेक शेडची तर लाईनच लागली. म्हणजे आजपर्यंत कुणाला वाटलं नव्हतं, मला तर वाटलं नव्हतं की महाराष्ट्रात असं एलिव्हेटेड शेड कोण बांधतील, पण आता खूप साऱ्या लोकांची लाईनच लागली ह्या शेडमध्ये. चांगलीच गोष्ट आहे, ह्याचा फायदाही चांगला असतो पिल्लांसाठी, तर अतिउत्तम आहे. मोठ्या मेंढ्यांना सध्या जरी नाही केलं तुम्ही तरी चालेल, पण छोट्या पिल्लांसाठी अतिउत्तम आहे. आणि त्याचा रिझल्ट जर बघायचा असेल तर माझ्या शेडमध्ये यायचं. लहान पिल्लांना एलिव्हेटेड शेडचा रिझल्ट आणि खुराकाचा रिझल्ट जर कुणाला पाहायचा असेल तर त्यांनी माझ्या शेडमध्ये यायचं आणि पाहायचं की काय रिझल्ट आहे. मोठ्या मेंढ्यांचा तर वेगळा प्रश्न, मोठ्या मेंढ्यांना तुम्ही जेवढा चारा द्याल तेवढ्या पद्धतीनं चारा चांगला असतो.
आणि राहिला प्रश्न नेपियरचा. आता जसं एवढं चांगलं शेड बनवलं आहे, एवढा सर्व पैसा खर्च केला आहे, तर ते फुकटचं नेपियर अजिबात ठेवू नका. त्या फुकटच्या नेपियरला काढून टाका आणि दुसरा कुठलाही चारा तुम्हाला जे काय ॲडजस्टेबल होईल तो लावा. कारण जर काय तुम्ही असा चारा लावला नेपियरचा तर त्या मेंढ्या अजिबात सरळ होणार नाहीत. आणि तसंच मेंढ्यांचा जर नेपियरचा रिझल्ट काय असतो तर ते मंगळवेढ्याचे एक लोखंडे साहेब आहेत, त्यांना मी पाठवलं होतं एक ठिकाणी मेंढ्या पाहायला आणि त्यांनी मेंढ्या पाहिल्यानंतर त्यांना समजलं की नेपियरचा रिझल्ट काय असतो. त्यामुळे जर आपण काय एवढ्या सर्व खर्चिक गोष्ट करत असेल आणि त्याच्यामध्ये जर नेपियर लावत असेल तर काहीच कामाचं नाही. त्यामुळे काय करायचं आहे, सर्वात प्रथम ते नेपियरच काढून टाका. कारण आपण जर शेडला दोन तीन लाख रुपये खर्च केला असेल, वीस बाय तीसच्या शेडला नाही म्हटलं तरी अडीच लाख रुपये खर्च येतो. आणि एवढं शेडला जर खर्च करून जर नेपियर फुकटचा लावत असेल तर तो काहीच कामाचा नाही, तुमचा शेडही काही कामाचा होणार नाही. तर त्यामुळे काय करायचं आहे, सर्वात मुळात पहिलं नेपियरच काढून टाकायचं. जेवढं काय तुमच्या शेतात असेल ना तेवढं काढून टाका. आणि जो कोण म्हणत असेल ना नेपियरनं रिझल्ट येतो, त्याला सांगायचं तू माझ्याकडची पिल्लं ने आणि नेपियर घालून रिझल्ट काढून दाखव. येतच नाही. जरी नेपियरचा रिझल्ट आणायचा असेल तर एक किलो खुराक घालावं लागतं, ते आपल्याला काय पॉसिबल नाही. त्याच्यामुळे काय करायचं, ते नेपियर काढा, मक्का लावा, मेगा स्वीट लावा, जे काय तुमच्याकडे येईल ते लावा. नेपियर सोडून काहीही लावा. मग कुठलाही जो चारा येत असेल तो लावा. आमच्याकडे कुठलाच चारा येत नाही म्हणून आम्ही मक्काच लावतो, एकमेव चारा. बाकीचं काहीही प्रॉब्लेम येणार नाही ह्या मेंढी पालनात. आता ही दोन गँग आहेत, मॅडमचे आहेत, आपले नाहीत. पण काल म्हणजे ह्या टायमिंगला अकरा बारा वाजता ते डिलिव्हरी झाली मेंढीची आणि तिला दोन पिल्लं इथं. पण रात्रभर दहा डिग्रीमध्ये सुद्धा राहते. एका दिवसाचं पिल्लू रात्रीच्या दहा डिग्रीमध्ये राहते. विचार करा मग त्याची बॉडी किती असेल. आणि आपण सांगतो लोकांना की खुराक घालायचं नाही. अरे गरजच लागत नाही बाबांनो खुराकाची, फक्त चारा त्या खुराकाच्या पट्टीमध्ये आला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला जे काय करायचे विचार करून घ्या. कुणाला जरी तुमच्याकडचं सर्व काय सांगितलं तरी काय होत नाही, कॉपी पेस्ट होईल ना, पण तुमची मेमरी जी आहे ती कोण कॉपी पेस्ट करत नाही. त्यामुळे तुमच्या मेमरीप्रमाणे जर काय तुम्ही करत असाल आणि ते चांगलं येत असेल, कितीही कुणाला सांगितलं तरी तुमची मेमरी म्हणून कोण कॉपी पेस्ट करू शकत नाही. तर बघू शकता हे आपल्या शेडमध्ये संध्याकाळचं डिपार्टमेंट चाललेलं असतं. ही सर्व पिल्लं लहान एका ठिकाणी येतात आणि अशा प्रकारे म्हणजे त्यांचा हा खेळण्याचा टाईम असतो. आता रात्रीचं ह्या टायमिंगला नाही म्हणलं तरी बारा ते तेरा डिग्री टेम्परेचर असतं आणि अशा टेम्परेचरमध्ये ही सुद्धा पिल्लं अशा प्रकारे उड्या मारत असतात. त्याच्यामुळे खुराकावरती लहान पिल्लांना भर देणे, मोठ्या मेंढ्यांना चाऱ्यावरती भर देणे सर्वात फायदेशीर राहतं.